नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता लिफ्टचा दरवाजा उघडणार असं अद्वैतला आवाज येतो, त्यामुळे तो पुढे जातो. तर ती म्हणते नाही, माझ्याकडनं दरवाजा वाजला आहे. तेव्हा तो म्हणतो जरा शांत उभी राहा की कशाला दरवाजा वाजवते आहे. त्यानंतर पुन्हा तिला त्रास होताना अद्वैतला दिसतं, त्यामुळे तो म्हणतो चल आपण एक काम करू, आपण दोघंजणं गाण्यांच्या भेंड्या खेळू. आणि त्यानंतर आता ती क नकार देत असते, परंतु अद्वैत मात्र तिचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करण्यासाठी गाण्यांच्या भेंड्या खेळू लागतो आणि मध्येच गाणे म्हणताना तो डान्सही करू लागतो. आणि ते बघून त्रास होत असताना सुद्धा कलाला मात्र आता हसू काही आवरत नसतं. इकडे दोघेही जण गाण्यांच्या भेंड्या खेळू लागतात, परंतु अद्वैत म्हणतो तो मुद्दामून मला असे अक्षर देते की ज्याच्यावरनं गाणे खूप अवघड आहे, तरीसुद्धा तो गाणे म्हणतो आणि डान्सही करू लागतो. तेवढ्यात तिथे वॉचमनचा आवाज येतो, साहेब आता लिफ्ट उघडते आहे. आणि त्यानंतर लिफ्ट उघडते, परंतु आता कलाला खूपच त्रास होऊ लागतो, त्यामुळे तो तिला तसंच पकडून बाहेर आणतो. इतक्यात तिथे सरोज आणि रोहिणी पोचतात आणि रोहिणीचं लक्ष जातं तर ती सरोजला दाखवते. त्यानंतर सरोज हा सगळा प्रकार बघत असते आणि तिला मात्र प्रचंड राग येत असतो. इकडे अद्वैत मात्र कलाची काळजी घेत असतो, तिला पाणी वगैरे पाजतो आणि बरं वाटतं आहे का आता असं विचारतो. तेव्हा मात्र आता सरोजला राग येत असतो आणि ती मनाशी म्हणते की मी याला उद्याच्या उद्या आता दिव्या घरला पाठवते, त्याशिवाय हा काही सुधारणार नाही आणि हे सगळं काही बंद होणार नाही, यांना एकमेकांपासून लांब ठेवणं खूप गरजेचं आहे असं ती मनाशी म्हणते. इकडे मात्र रोहिणी म्हणते आणि तुमच्या प्लॅनमध्ये मी आता कसं वादळ आणते ना हे तुम्ही बघा. दुसरीकडे क्लायंटशी बोलून मात्र आता सरोज नक्की करते आणि अद्वैतची मीटिंग फिक्स करते. त्यानंतरच आता इकडे आबांना मात्र चैन नसतं, ते रजनीला थांब म्हणतात कारण मला अद्वैत घरी आल्याशिवाय चैन पडणार नाही. इतक्यात अद्वैत आणि कला दोघेही घरी येतात आणि त्यांना बघून मात्र आता आबांच्या जीवात जीव येतो. त्यानंतर आबा आणि अद्वैत दोघेजणी बसतात. तेवढ्यातच कला किचनमध्ये जाते आणि आई तिला विचारते तुला पण चहा देऊ का, तर ती पर्स तिच्या हातात देते आणि नको म्हणते, आधी मी अद्वैतला कॉफी देते असं म्हणून ती अद्वैतसाठी कॉफी बनवते आणि हे बघून तिच्या आईला खूप समाधान वाटतं. दुसरीकडे मात्र आता आबा क्लायंटबद्दल विचारू लागतात, तेव्हा अद्वैत सांगू लागतो आणि मध्येच रजनी म्हणते आबा त्यात विचारायचं काय आहे, आपला अद्वैत असल्यावर आपल्याला नक्कीच ती डील भेटली असणार. तेवढ्यातच अद्वैत म्हणतो काकी तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, पण यावेळेला कंडिशन काही वेगळी आहे, आपलं पहिलं इम्प्रेशन त्यांच्यावर चांगलं पडलं नाही, त्यामुळे आता बघूया डिझाईन दिले आहे काय होतं माहीत नाही. इतक्यात सरोज तिथे येते आणि तेव्हा मात्र ती सांगू लागते की आपल्याला ही डील भेटलेली आहे आणि हे ऐकून मात्र सगळ्यांना खूप आनंद होतो. तेव्हा आबा म्हणतात जा रजनी देवापुढे काहीतरी गोड ठेव, तर रजनी निघणारच असते आणि इकडे संगीता मात्र देवाचे आभार मानते. तेवढ्यात आता सरोज रजनीला थांबवते, थांब जरा रजनी. आणि त्यानंतर तिथून जात असलेली नैनासुद्धा सरोजला दिसते, त्यामुळे ती म्हणते नैना तू पण थांब. तेव्हा ती म्हणते तू कुठे निघाली होतीस का? ती म्हणते नाही, मी जरा रूममध्ये बसून बोर झाले होते म्हणून वॉक घ्यायला निघाले होते. तर तेव्हा तीही तिथे थांबते आणि सरोज जे बोलते ते ऐकत असते. तेव्हा सरोज सांगू लागते की मी त्यांना सांगितलं आहे या गोष्टीमध्ये अद्वैत पर्सनली लक्ष घालेल, त्यामुळे आता काही प्रॉब्लेम होणार नाही आणि काही झालंच तर अद्वैत तिथल्या तिथे त्यांना सगळं व्यवस्थित करून देईल, त्यामुळे तुला उद्या सकाळीच इथून दिव्याघरला निघायला हवं. आणि तेव्हा अद्वैत म्हणतो हो आई चालेल, आता काही प्रॉब्लेम होणार नाही, त्यासाठी मी उद्या सकाळीच इथून निघतो असं म्हणून तो आईला कन्व्हिन्स करत असतो. इकडे मात्र पुढे कलाकडे बघून सरोज सांगत असते की पण मी घरातल्या सगळ्यांना सांगते की तो कामासाठी तिथे चाललेला आहे, त्यामुळे त्याला कोणीही डिस्टर्ब करायचं नाही, हे मात्र ती प्रेमानेच सगळ्यांना सांगत असते. तेव्हा कलासुद्धा होकार देते आणि आता रजनी तू साखर ठेवू शकते असं म्हणते, पण मला कॉफी पण दे. तर कला म्हणते मी देते तुम्हाला कॉफी. तेवढ्यात सरोजही होकार देते आणि आता आबा अद्वैतला म्हणतात तुझी सगळी पॅकिंग व्यवस्थित करून घे, तुला काय हवं काय नको ते बघ. तेवढ्यात आता इकडे रोहिणी मनाशी ठरवते आता तुझी ही दिव्याघरची ट्रिप मी अशी बनवते ना जे तुला कायमच लक्षात राहील, तू कधीच विसरणार नाही. आणि असं म्हणून ती मनाशी प्लॅन बनवत असते. दुसरीकडे मात्र आरशासमोर बसून नैना विचार करत असते, जर मी पण बाहेर गेले तर मात्र आता हा सौरभ विषय काही दिवसांसाठी तरी टाळून जाईल आणि आता राहुलला काही करून दिव्याघरला जायला मला सांगायला पाहिजे, त्या म्हणजे मलाही जाता येईल. आणि इतक्यात ती राहुलशी बोलायचा प्रयत्न करते, पण राहुलचं सगळं लक्ष गेममध्ये असतं, त्यामुळे ती चिडते आणि इतक्यात राहुलचाही गेम ओव्हर होतो आणि तो जोरात ओरडतो गेम ओव्हर. तेव्हा आता नैना म्हणते मी काय बोलते आहे तुझं लक्ष आहे का? तेव्हा राहुल जोरात कानाला हात लावतो आणि म्हणतो हो बाई बोल काय म्हणते आहे. तेव्हा ती सांगू लागते तुला माहिती आहे का अद्वैत दिव्या घरला चालला आहे. तर तो म्हणतो हे तर कोणी मला सांगितलंच नाही, हे कधी ठरलं? तेव्हा नैना म्हणते तू पण एक महत्त्वाचा भाग आहे ना या गोष्टीचा, मग तुला काही संधी भेटली नाही, माझं ऐक तू, तू पण जा त्याच्याबरोबर म्हणजे तुला ही संधी मिळेल. तेव्हा आता राहुल म्हणतो बरोबर आहे, नेहमी मला ते लोक बाजूला सारतात, पण ह्या वेळेला मी असं होऊ देणार नाही, मी आता जाणारच असं तो म्हणतो. दुसरीकडे मात्र कला अद्वैतचे नाईट ड्रेस आणि कपडे आणून ठेवते आणि इस्त्री केलेले आहेत, तर तुझी बॅग व्यवस्थित भरून घे. तेव्हा मात्र आता अद्वैत म्हणतो हो बॅग भरायला घे. तेव्हा कला म्हणते मी भरायची बॅग, चालणार आहे का तुला? तर तेव्हा अद्वैत म्हणतो मी माझी बॅग तुला भरायला लावेल अशी अजून तरी वेळ आलेली नाही, इतकी वाईट वेळ तर माझ्यावर आलेलीच नाही, मला चालतच नाही असं कशी पण बॅग भरलेली, मी काय मूर्ख दिसतोय का, माझ्या चेहऱ्यावर लिहिलंय का असं?
मग तिला कळतच नाही नक्की याला म्हणायचं आहे काय. तेव्हा तो म्हणतो की तुला माहीत नाही किती परफेक्ट बॅग लागत असते मला भरलेली, म्हणजे प्रवासात गेल्यावर काही प्रॉब्लेम व्हायला नको, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पाहिजे. आणि तेवढ्यात आता तिच्या पायाला टेबल लागतो, त्यामुळे ती पडणारच असते. म्हणून अद्वैत म्हणतो हे बघ, हे असं सगळं तुला करायचं असतं म्हणून धडपड होते आणि सगळा गोंधळ होतो. तेव्हा आता ती म्हणते तुला नक्की म्हणायचं आहे काय, तू का मला एवढं लेक्चर देतो आहे? तेव्हा अद्वैत तिला सांगू लागतो हेच तर मी तुला सांगत असतो ना, नेहमी नेहमी मला सगळं येतं, मीच किती परफेक्ट आहे हे तुला दाखवायचं असतं, पण शेवटी परफेक्ट कोण आहे मी, कारण माझी कामं सगळी परफेक्ट असतात. दुसरीकडे मात्र त्याला नयना म्हणते ऐक ना, मी काय म्हणते आहे, तू जर तिथे गेला तर मी पण तुझ्यासोबत येऊ का? आता हे ऐकून मात्र नयनाचा प्लॅन राहुलच्या लक्षात येतो आणि तो म्हणतो काही गरज नाहीये. त्यावरती म्हणते अरे तू इथं नसल्यावर मला बोर होईल, त्यापेक्षा मी तिथे येईल आणि आपण छान फिरू पण. तेव्हा तो म्हणतो मी तिथे फिरायला चाललो नाही, कामासाठी चाललो आहे आणि तू प्रेग्नेंट आहे ना, त्यामुळे गपचूप घरात बसायचं, कुठेही यायचं नाही आणि मी एकटाच जाणार आहे, मला जरा कामावर फोकस करू दे आणि सांगितलं ते लक्षात ठेव, तुला मी कुठे नेणार नाही, तू इथेच थांबायचं. असं खडसावून मात्र आता राहुल तिथून निघून जातो. इकडे मात्र नयनाचा प्लॅन खराब होतो आणि ती म्हणते एवढं सगळं करूनही सौरभ विषय मात्र आता तिथल्या तिथेच राहिला. दुसरीकडे मात्र आता कला म्हणू लागते आता तुला परफेक्ट बॅग भरायची आहे की नाही हे दाखवण्यासाठी काय मी आता बॅग भरत बसू का? तेव्हा तो म्हणतो तुला सांगितलंय ना तेवढं तू कर. तर लगेच तिला काहीच कळत नाही, त्यामुळे ती म्हणते अरे पण तुला बघण्यासाठी आता ही वेळ आहे का मी माझी बॅग भरून तुला दाखवू? तेव्हा आता अद्वैत अजूनच चिडतो आणि तो म्हणतो तू माझ्यासोबत येत आहे, तुझी बॅग भर. आणि हे ऐकून कला जोरातच आनंदाने उडी मारते आणि म्हणते आय्या मी. तर लगेच अद्वैत म्हणतो त्यात आय्या मी करायची गरज नाहीये, पटकन आवर आणि बॅग भर, उशीर होतो आहे. आणि आता कलाला मात्र खूपच आनंद होतो, कारण तिला अद्वैत बरोबर बाहेर जायला पण मिळणार असतं. त्यावर मात्र आता अद्वैत सांगतो तिथे तुझी गरज पडेल, तुझंच डिपार्टमेंट आहे ना डिझाईन वगैरे बनवायचं, मग काही गरज पडली तर पाय प्रॉब्लेम नको आणि पुन्हा मला गाडी वगैरे वळून घे असं सांगू नको, त्यामुळे अगदी परफेक्ट बॅग भर आणि काहीच राहायला नको. तर तेव्हा कला मात्र खूप खुश होते आणि मी लगेच बॅग भरते असं म्हणून ती कपाट उघडते आणि त्यातून बॅग जोरात आपटते. तर पुन्हा आता रागाने अद्वैत तिच्याकडे बघतो, तर ती पुन्हा व्यवस्थित बॅग ठेवते, परंतु पुन्हा तिच्याकडनं काहीतरी पडतं आणि आता अद्वैतला अजूनच राग येतो. मात्र ती पुन्हा हळूच सगळं वर उचलून ठेवते आणि मनाशी मात्र खूप खुश असते की मला आता अद्वैत बरोबर बाहेर जायला मिळणार आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सरोज आता अद्वैतला सांगते की झाली का तयारी, तर आबाई विचारतात तेव्हा तो होकार देतो आणि इतक्यात खरे म्हणून आवाज देतो.
तर आता सरोज विचारते, तुम्ही दोघं कुठे चालला आहात? तेव्हा ती फार रागाने विचारते. तर इकडे अद्वैत म्हणतो, आई तूच म्हणाली ना सगळं परफेक्ट असायला हवं, काही प्रॉब्लेम यायला नको, मग त्यांना काही डिझाईनची गरज पडली तर तिथे खरे असायला हवीच ना, म्हणून तिला घेऊन चाललो आहे. आणि आता सरोजला काही कारण नसतं की ती कलाला अडवू शकते, त्यामुळे अद्वैत मात्र आता कलाला घेऊन तिथून निघून जातो आणि इकडे मात्र सरोजचा पूर्णपणे प्लॅन खराब होतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.